दरोड्याच्या तयारीत असलेल्या आरोपींना नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतले. नाशिक रोड पोलिसांनी दरोड्याच्या तयारीत असलेल्या चार आरोपींना अटक करून 28 धारदार चाकू जप्त केले आहेत. 9:30 वाजेच्या सुमारास पळसे येथील ज्ञानेश्वर गायधनी यांच्या शेतामध्ये काही जण दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचे विशाल पाटील यांना समजल्याने तात्काळ त्या ठिकाणी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार आणि पथकाने मध्यरात्री मकाच्या शेतामध्ये संशयितांचा शोध घेतला असता तीन संशयित मिळून आले. एक जण झाडाच्या बाजूला लपलेला असल्याचे लक्षात येताच विशाल पाटील यांनी त्याला पकडले. पोलिसांनी संशयित रविकुमार भोई, राहणार मराठी मंदिर झोपडपट्टी, अंबरनाथ, जिल्हा ठाणे, शिवा विक्रम वैदू, राहणार आनंदनगर, जळगाव, विष्णू शंकर भोई, राहणार टायगरगाव, कल्याण फाटा, ठाणे, आकाश गोपाळ वैदू, राहणार पाण्याचे टाकीजवळ, जळगाव या चार संशयितांना ताब्यात घेतले आहे आणि त्यांचा एक साथीदार श्याम विष्णू भोई, राहणार आसवणी कॉलनी, सामनगाव रोड, नाशिक हा अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. चारही संशयित हे दरोडा टाकण्याच्या उद्देशाने मिळून आल्यामुळे नाशिक रोड पोलीस ठाण्याचे विशाल पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संशयितांकडून 28 धारदार चाकू, एक धारदार कोयता, मिरचीची पूड व सुती दोरी असा मुद्देमाल मिळून आला आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे व सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कोरडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, अविनाश देवरे, विशाल पाटील, नितीन भामरे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, विशाल कुवर, समाधान वाजे, धीरज बिडकर, योगेश रानडे, निखिल कुन्हे यांनी केली आहे.
नमस्कार. काल नाशिक रोडचे आमचे डीबीचे पोलीस हेड कॉन्स्टेबल विशाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी ती माहिती आमच्या PI Sapkale साहेबांना दिली आणि त्याच्यानुसार डीबी इन्चार्ज संदीप पवार साहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी एक कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं आणि त्याच्यामधून या गुन्ह्यामध्ये एकूण चार इसम आहेत ज्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत आणि एक इसम आहे जो नावं निष्पन्न झाले मात्र तो आता सध्या फरार आहे. असे एकूण पाच लोकांना, ज्याच्यामधले रवी भोई, शिवा वैदू, त्यानंतर विष्णू भोई आणि आकाश वैदू असे यामधील दोन आहेत राहणारे कल्याणचे आणि दोन आहेत राहणारे जळगावचे, असे चार आरोपी आणि एक आरोपी आहे तो सध्या अजूनही फरार आहे. अशा पाच आरोपितांना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की त्यांच्याकडून जवळपास 28 असे लहान लहान चाकू जप्त करण्यात आलेले आहेत आणि सोबत एक कोयता, त्यानंतर एक रस्सी आणि त्या ठिकाणी तिखटाची पावडर पण त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. यांचा उद्देश हा दरोड्याचाच होता असं सकृदर्शन दिसून येते. त्याच्यावरून रिलेव्हंट प्रोव्हिजन्स खाली गुन्हा देखील नाशिक रोडला दाखल करण्यात आलेला आहे. याच्या बाबतीत फर्दर आणखी यांचे कोणी साथीदार आहेत काय किंवा यांचा नेमका उद्देश काय होता याच्या संदर्भाने पुढील तपास सुरू आहे. सदर चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही नाशिक रोडच्या डीबी टीमचं कौतुक करतो आणि त्यांना यथोचित बक्षीस देखील त्या ठिकाणी दिलं जाईल असं जाहीर देखील करतो. धन्यवाद.